नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर चला बघूया बाप्पा आज त्यांच्या आगमनाच्या चौथ्या दिवशीच्या निमित्ताने काय सांगू इच्छित आहेत. तर हा आला आहे कार्ड ओपननेस आणि हा कार्ड पाहता बाप्पा हे आपल्याला सांगत आहेत की मंडळी, तुम्हाला आयुष्यात जे काही करायचंय, म्हणजे तुम्हाला काही पुढाकार घ्यायचा आहे, नवीन काही सुरुवात करायची, काही बदल घडवायचे आहे किंवा काही असू शकतं, तर त्या बाबतीत ना तुम्हाला खूप जरा मी हे म्हणे म्हणेन सगळ्यात आधी की तुम्हाला ना खूप ओपन म्हणजे ना मोठ्या मनाने खूप जास्त हे म्हणेन की सक्रिय ॲक्टिव्ह राहायची गरज आहे. जोपर्यंत तुम्ही ओपन होत नाही तोपर्यंत काही गोष्टी तुमच्याकडे येणार नाही, हे सांगू इच्छिते. कधी कधी काही लोक असे असतात ना की आयुष्य आहे, आयुष्य हे कधी स्थिर असं नसतं, बदल हे होतच असतात. तर ते जे काही बदल होतात आयुष्यात त्या बदल म्हणजे ते जे काही बदल घडत आहेत त्यांना त्या ते स्वीकारण्याची त्यांच्यातनं ती क्षमता नसते, ती ताकद नसते अजिबात, आणि ते त्यांच्या भूतकाळातच अडकून बसलेले असतात. तर तुम्हाला खूप जास्त हे सगळ्यांसाठीच हा संदेश आहे की खूप जास्त ओपन राहायची गरज आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही ओपन राहाल ना तेव्हाच तुम्ही म्हणतात ना की स्वीकारायच्या मोडमध्ये म्हणजे रिसिव्हिंग एक्सेप्टन्सच्या ऊर्जेमध्ये तुम्ही येऊ शकता. तर हेच सांगण्यात येत आहे, ओपन राहायची गरज आहे. दुसरी गोष्ट हे सांगेन की तुम्हाला जी काही मनापासून करायची इच्छा आहे, तुमच्या मनात काही आहे, काही बदल घडवायचे आहेत, काही पुढाकार घ्यायचे, काही नवीन सुरुवात करी करायची, जे काही असेल त्या बाबतीत पण खूप जास्त तुम्हाला ओपन राहायची गरज आहे. कारण तुम्ही ओपन राहणार तेव्हाच म्हणजे मी हे सांगेन की तुम्ही ना जास्तीत जास्त त्या बाबतीतली माहिती काढू शकता किंवा तुम्ही पुढे जाऊ शकता किंवा जे काही असेल ते. तर तुम्ही तुमच्याच एका कम्फर्ट झोनमध्ये बसून जर अपेक्षित अपेक्षा करत असाल की मला हे सुरू करायचं आहे, मला इथे बदल घडवायचे आहेत, मला या व्यक्तीशी अमुक तमुक व्यक्तीशी जाऊन बोलायचं आहे, हे ना ते, पण तुम्हीच तुमच्या एका कम्फर्ट झोनमध्ये आहात, भीतीमध्ये आहात, खूप जास्त शंकांमध्ये आहात वगैरे, आणि काहीच म्हणजे तुम्हाला पुढाकार पण घ्याय म्हणजे तुम्ही घेत नाही आहात अगदी, म्हणजे त्याच्यात हिंमत होत नाही वगैरे, मग कसं होणार? ओपन व्हायची त्याकरता ही गरज आहे. बघूया दुसरा संदेश काय येतोय. Transformation, embrace transformation, Ganesha supports your growth. बघा आता जो ओपननेसचा संदेश आला आणि हा दुसरा ट्रान्सफॉर्मेशनचा जो संदेश आला. ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे काय? जर तुमच्या आयुष्यात बदल घडतात किंवा तुमच्या स्वतःमध्ये जे बदल घडतात, आणि हेच सांगण्यात आलेलं आहे बघा की जे काही आयुष्यात बदल घडतायत ना त्याला तुम्ही म्हणजे अगदी मोठ्या मनाने स्वीकारा. इथे बाप्पा खरंच तुमची जी काही त्यामुळे वाढ होत आहे आयुष्यात त्याच्यासोबत म्हणजे तुमच्या पाठीशी ठामपणे तुमच्यासोबत आहे, तुमच्या पाठीशी आहेत हे सांगू इच्छिते. पण इथे हेच सांगण्यात येत आलं की जे काही बदल घडत असतील ना ते स्वीकारण्याची क्षमता ठेवा, ते एक्सेप्ट करायची, त्याला मिठी मारायची, त्याला म्हणजे ना स्वागत करायची ती ना क्षमता ठेवा.
हेच सांगण्यात येत आहे. कारण बदल कुठलेही असो, तुमच्यासाठी चांगले असो, वाईट असो, कसेही असो, त्याच्यातनं मग माणूस काही ना काहीतरी शिकणारच. कदाचित त्याचे कर्म त्याच्यानी फिटतील, कदाचित काही तो जे शिकायला पाहिजे त्याने ते शिकू शकेल, जे काही असेल ते. पण तुम्हाला एकतर ओपन राहायची गरज आहे खूप जास्त, आणि दुसरं म्हणजे हेच की बदल घडायची शक्यता आहे आयुष्यात, तर तुम्ही ते स्वीकारायला तयार राहायला पाहिजे. धन्यवाद.